नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला मोफत शिवण क्लासचा आठवा दिवस आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाउजवरून मापे कशी घ्यायची हे पाहणार आहे. तर आज मी परफेक्ट मापे घ्यायला शिकवणार आहे. यावरून तुम्ही कोणत्याही ब्लाऊजचं माप घेऊ शकता आणि परफेक्ट ब्लाऊज कटिंग करू शकता. तर या इथे सर्वात पहिल्यांदा पहा, हा जो ब्लाऊज आहे तो या पद्धतीने अगदी व्यवस्थित पहा असे हुक लावून घ्यायचा आणि पहा अगदी व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. या पद्धतीने ठेवल्यानंतर आपण सर्व मापे एक एक करून घेणार आहे. तर ती कशी घ्यायची हे पाहूया. तर आधी आपल्याला पूर्ण उंची जी आहे ती घ्यायची आहे. परत छाती, कंबर, पुढचा गळा, मागचा गळाची मी पट्टी मोजत असते. पहा, मी नेहमी पट्टी मोजूनच त्यामध्ये गळ्याचं मार्किंग करते. आता या इथे हा फोर टक्स ब्लाऊज आहे. जर तुमचा या इथे कटोरी ब्लाऊज असेल तर तुम्ही या इथे कटोरी घ्यायची आहे. परत इथे ही क्रॉस पट्टी जी आहे त्याचं सुद्धा आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. परत या इथे पहा, ही शोल्डर पट्टी, मुंडा घेर घ्यायचा आहे, बाही, दंडघेर. तर या पहिल प्रमाणे पहिल्यांदा आपल्याला वहीमध्ये किंवा एका पेजवरती तुम्ही याप्रमाणे असं लिहून घ्यायचं आहे. मग आपण ब्लाऊजचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर या इथे हा पेपर जो आहे तुम्ही पहा असा ठेवते. आता माप कसं घ्यायचं हे पाहूया. तर कधी कधी आपण एका साईडचंच माप घेतो, म्हणजे काय काय पहा सांगतात की एका साईडचं माप घ्या, पण कसं असतं कधी कधी एक साईड मोठी असते आणि एक साईड छोटी असते. त्यामुळे कधीही आपण एका साईडचं माप घ्यायचं नाही, दोन्ही म्हणजे असं एकदम दोन्ही साईडचं माप घ्यायचं आहे. आता पहा, हुक लावल्यानंतर हा जो ब्लाऊज आहे तर पहा ही साईड जी आहे ती बाहेर आलेली आहे. इथे तुम्ही पहा ही साईड बरोबर आहे आणि ही साईड जी आहे ती या पद्धतीने बाहेर आलेली आहे, म्हणजे हा एक पार्ट जो आहे तो कमी आहे.
तर पहा इथे सव्वा दहा भरत आहे. आता काय करायचं, असं डबल माप घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे पहा असं माप घेतलं, थोडाच ओढायचा ब्लाऊज, जास्त ओढायचा नाही. तर साडेवीस म्हणजे किती आलं माप, एक्केचाळीस साईजचं हे माप आहे, हे आलेलं आहे. तर वीस आणि अर्धा म्हणजे वीस आणि वीस चाळीस आणि वर हे अर्धा अर्धा, तर एक्केचाळीस ही आपली चेस्ट भरलेली आहे. तर इथं छातीचं मार्किंग करून घ्यायचं, लिहून घ्यायचं, एक्केचाळीस चेस्ट आहे. तर किती येतं त्याचं मार्किंग, सव्वा दहा. त्याचा चौथा भाग आपल्याला सव्वा दहा येतो. तर तुम्हाला मी दोन्ही साईड अशा मोजून दाखवते किती भरतात त्या. हा सव्वा दहा आणि ही साईड जी आहे ती दहाच भरत आहे पहा. तर या पद्धतीने होतं. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, दोन्ही साईड असं थोडंसं ओढायचं, जास्त पण असं ओढायचं नाही, थोडं नॉर्मली ओढायचं आहे. तर सव्वा दहा हे चौथा भाग आला आणि पूर्ण ब्लाऊज एक्केचाळीसचा आहे. तर आता लगेच इथं कटोरी असली की पहा लगेच इथं कटोरी मोजून घेऊन जी काही कटोरी असेल ते आपण इथे लिहून घ्यायचं. आता मी क्रॉसपट्टी मोजणार आहे पहा. तर ही चार, या साईडला चार आहे आणि इकडे आहे तीन इंच, तर ती सुद्धा मी लिहून घेणार आहे, चार तीन. पुढचा गळा चेक करू लगेचच. पहा सव्वा सहा इंच गळा आहे. आणि आपण आता हे पुढचं मेजरमेंट झालं. आता पाठीमागे पहा या पद्धतीने इथे जी काही पट्टी असेल ते लिहून घ्यायचं आणि गळा काढायचा आहे. तर पहा पावणे पाच इंच ही पट्टी आहे, म्हणजे फोर पॉईंट सेवन इंच. लगेचच आपण इथे हा जो मुंडा घेर आहे तो चेक करून घेऊया. तर साडेनऊ इंच पहा इथे बरोबर साडेनऊ इंच मुंडा घेर आलेला आहे. तर तो सुद्धा मी या इथे लिहून घेते, साडेनऊ इंच मुंडा घेर आहे. आता शोल्डर पट्टी तयार किती आहे, अडीच.
तर एक एक मेजरमेंट सर्व जे आहेत ते आपल्याला लिहून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपलं ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्ट बनेल. एकही मेजरमेंट सोडायचं नाही, सगळे पॉईंट टू पॉईंट मेजरमेंट्स जे आहेत ते घ्यायचे आहेत. आता ही बाही जी आहे ती अगदी अशी पसरून ठेवायची, पहा व्यवस्थित करून घ्यायची आणि इथे बाहीचं माप पाहायचं आहे. तर बाही आहे सात इंच, म्हणजे बाहीची उंची आहे सात इंच. लगेचच उंची मोजून घेऊया. तर असा ब्लाऊज पहा व्यवस्थित असा करून घ्यायचा. आणि इथे शोल्डरची शिलाई आहे, इथून पहा साडे पंधरा इंच ब्लाऊजची उंची आहे. तर मी या इथे साडे पंधरा इंच लिहून घेणार आहे. आता राहिले काय पहा, दंडघेर आणि कंबर. कटोरीचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दंडघेर नेहमी पहा अशी बाही उलटी करायची. पहा पावणे सात इंच आपला दंडघेर आहे. आता आपण कंबर मोजूया. कंबर मोजताना आपण पहा काही काही अशी कंबर मोजतात. तर पहा किती येतं हे मेजरमेंट, साडेसतरा म्हणजे पस्तीस इंच कंबर आपली येत आहे. तुम्हाला मी या इथे दाखवते इथून इथं या पद्धतीने किती आलं पहा, साडेसतरा. आता फरक पहा, या पद्धतीने हे हुक जे आहे ते काढून घ्यायचे आणि आपल्याला ही गोल कंबर मोजून घ्यायची आहे. तर या पद्धतीने हा टेप जो आहे तो पकड पकडत या इथे अशी गोल कंबर मोजून घेतली की पहा किती आलेला आहे, छत्तीस. आणि आपण हुक लावून जेव्हा डायरेक्ट मोजलं होतं तेव्हा पस्तीस इंच कंबर आलेली होती आणि अशी गोल राऊंडमध्ये जेव्हा आपण मोजली तेव्हा बरोबर छत्तीस इंच कंबर आलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला पहा पूर्ण राऊंडमध्येच अशी कंबर मोजून घ्यायची आहे, नाहीतर पहा कमरेमध्ये परत तुम्ही जेव्हा ब्लाऊज शिवाल तेव्हा टाईट होईल. तर आता या इथे मी तुम्हाला सर्व मेजरमेंट जे आहेत ते पॉईंट टू पॉईंट सांगितले. तर या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजची मापे घ्यायची आहेत. आता काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते यामध्ये. आता पेपरवर मार्किंग करायच्या आधी तुम्ही या इथे हे कुठं कुठं कसं कसं वाढवायचं आहे हे पाहायचं आहे. पूर्ण उंची आहे आपली साडेपंधरा, तर त्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करून हा किती येत आहे साडे सोळा इंचावरती मार्किंग करायचं आहे. छाती आहे एक्केचाळीस, तर सव्वा दहा याचा चौथा भाग येतो, प्लस दीड इंच शिलाई मार्जिन तर किती येतंय पहा, पावणे बारा इंच येत आहे. आता कंबर आहे छत्तीस, तर त्याचा चौथा भाग होतो नऊ इंच, प्लस त्यामध्ये आपण एक इंच टक्ससाठी घेतो तर ते घ्यायचं आणि प्लस हे आपलं दीड इंच शिलाई मार्जिन. आता या इथे पहा, हे मी दीड इंच जे शिलाई मार्जिन वापरलेलं आहे. जर तुम्हाला या इथे दोन इंच शिलाई मार्जिन लागत असेल तर तुम्ही या इथे दोन इंच घ्यायचं आहे. तर इथे साडे अकराची घडी आली. पुढचा गळा सव्वा सहा, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं, किती येतं पावणे सात इंच. मागची गळापट्टी आपण किती घेतलेली आहे पावणे पाच, तर त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं आहे तर होतं सव्वा पाच. कटोरी जेवढी असेल तेवढी आहे अशी मार्किंग करायची. आता या इथे क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टी आहे चार आणि तीन, तर ह्यामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे, म्हणजे साडेचार आणि साडेतीन अशी क्रॉसपट्टी आपल्याला पेपरवरती घ्यायची आहे. शोल्डर पट्टी आहे अडीच, त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करून तीन इंचावरती शोल्डर पट्टी घ्यायची आहे. मुंडा घेरमध्ये काहीही मार्किंग करायचं नाही आहे, असा मुंडा घेर आपल्याला टाकायचा आहे. आता या इथे बाही, जर अस्तरची बाही असेल तर एक इंच प्लस करायचं आहे आणि जर साधी बाही असेल तर दीड इंच मिक्स करायची आहे. अस्तरची बाहीसाठी मी सांगितलेलं आहे या इथे एक इंच प्लस करायचं, आठ इंच झाले. आता या इथे दंडघेर जो आहे त्यामध्ये फक्त दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करून आपल्याला मार्किंग करायचं आहे, तर सव्वा आठ इंच होतं पहा. सव्वा आठ इंचावरती मार्किंग करायचं. तर या पद्धतीने मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे कशी मापे घ्यायची, एकदम परफेक्ट अशी ही मी मापे तुम्हाला घेऊन दाखवलेली आहेत आणि या बाहीचं सुद्धा मी कटिंग मागील व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर आजचा हा मोफत शिवण क्लासचा आठवा दिवस आपला कंप्लीट झालेला आहे आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.